ladki bahin yojana वितरण सुरू आहे, चिंता करू नका, लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळणार असे तुम्ही थंबनेलवर पाहिले असेल तर हे सत्य आहे. कारण की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता जून महिन्याचे पैसे याचे वितरण सुरू आहे आणि म्हणून योजनेचा लाभ घेत असलेल्या लाडक्या बहिणींनी चिंता करू नये. लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळणार. यामध्ये कोणत्या लाडक्या बहिणींचा समावेश आहे याविषयी पूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्या बहिणींना जून महिन्याचे पैसे आले नाही तर याचे कारण काय आहे, पैसे जमा होण्यास विलंब का होत आहे, याविषयीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, वेगवेगळी माहिती दिल्या जात आहे की ज्या बहिणींना योजनेचा 12वा हप्ता अद्याप जमा झालेला नाही अशा बहिणींकरिता योजनेचा लाभ बंद करण्यात आलेला आहे. ज्यांना आतापर्यंत जून महिन्याचे पैसे जमा झालेले नाही अशा बहिणींना पैसे येणार नाही असे बरेच काही म्हटले जात आहे. परंतु योजनेचा लाभ घेत असलेल्या काही महिलांना जून महिन्याचे पैसे योजनेचा 12वा हप्ता जमा झालेला नाही, पैसे जमा होण्यास विलंब झालेला आहे आणि म्हणून योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांमध्ये असंतोष पसरलेला आहे. महिलांमध्ये चिंता निर्माण झालेली आहे की आपल्याला पैसे खरोखर मिळणार की नाही मिळणार. परंतु चिंता करण्याचे कारण नाही. योजनेचा 12वा हप्ता नक्कीच तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे आणि काही बहिणींच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपयेसुद्धा जमा होणार आहे. परंतु हे पैसे कोणत्या बहिणींना मिळणार आहे आणि कोणत्या बहिणींना मिळणार नाही याविषयी सविस्तर आपण व्हिडिओमध्ये समोर पाहणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेविषयी येणारी नवीन माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता RPS guide YouTube channel subscribe करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, सगळ्यात अगोदर कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे याविषयी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. परंतु त्या अगोदर जून महिन्याचे पैसे ज्या महिलांना आलेले नाही याचे कारण काय आहे आणि या महिलांना योजनेचे पैसे मिळणार की नाही मिळणार, की योजनेमधून यांचे नाव कट करण्यात येणार आहे, योजनेचा लाभ बंद होणार आहे, हे या ठिकाणी समजून घेणे अत्यंत आवश्यक आहे. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता म्हणजे जून महिन्याचे पैसे 5 जुलैपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. परंतु यामध्ये काही महिला अशा आहे की त्यांना जून महिन्याचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाही, तर याचे कारण काय आहे? तर पहा, योजनेचा लाभ घेत असलेल्या ज्या महिलांच्या बँक खात्याला DBT enable आहे म्हणजेच आधार लिंक कंप्लीट झालेले आहे, सर्वात अगोदर अशा महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. आधार लिंक DBT हे चेक करूनच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्यात येत आहे आणि म्हणून हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास विलंब होत आहे. आणि दुसरा म्हणजे अतिशय महत्त्वाचा कारण या ठिकाणी समोर आलेला आहे. योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न किती आहे याचे सुद्धा व्हेरिफिकेशन सुरू आहे. आणि यामध्ये असे आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सुरुवातीला जे नियम लागू करण्यात आलेले होते त्या नियमांची सखोल तपासणी करूनच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्यात येत आहे. तर अद्यापपर्यंत ज्या महिलांना जून महिन्याचे पैसे जमा झालेले नाही, या महिलांपैकी ज्या महिला या नियमामध्ये बसतात त्यांच्या बँक खात्यामध्ये नक्कीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता जून महिन्याचे पैसे जमा करण्यात येईल. परंतु ज्या महिला नियमामध्ये बसत नाही त्यांना मात्र योजनेचे पैसे येणार नाही. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे नियम काय आहे हे सर्व लाडक्या बहिणींना माहीत झालेलेच आहे आणि याविषयी सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता महिलांची काय पात्रता असली पाहिजे. आता कोणत्या महिलांना 3000 रुपये जमा होणार आहे? तर पहा, यामध्ये काही महिला अशा आहे की ज्यांना मे महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. तर ज्या महिलांना मे महिन्यामध्ये हप्ता मिळालेला नाही आणि जून महिन्याचे पैसेसुद्धा त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाही, परंतु त्या महिला योजनेच्या नियमाप्रमाणे पात्र आहे, अशा सर्व महिलांनी चिंता करण्याची गरज नाही. मे आणि जून असे 2 महिने मिळून एकत्रित 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल. आणि ज्या महिलांना जून महिन्याचे पैसे अद्याप मिळालेले नाही परंतु त्या योजनेच्या नियमामध्ये पात्र आहे त्यांना जून महिन्याचे 1500 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल. आणि म्हणून ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता जून महिन्याचे पैसे आलेले नाही त्यांनी चिंता करू नये, वितरण सुरू आहे. लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये योजनेचा हप्ता जमा करण्यात येईल. तर ही होती माहिती. येणारी नवीन माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता RPS guide YouTube channel subscribe करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.